तर तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की दिवाळीसाठी ताईंनी माझ्यासाठी खूप सारी शॉपिंग केलेली होती. तर चला मी तुम्हाला दाखवते काय काय केलं. हे बघा, 4-5 पदरी हार, त्याच्यानंतर ना 1 ग्रामचं गंठण, 2000चं गंठण, 1 ग्रामचं, किती छान आहे. आणि हे दोन जोडायला लावायला ब्रॉच, हे कानातले हे ते तुम्हाला जर हवे असतील तर त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही बघू शकता कानातले किती छान आहे. ताईंनी मस्त ऑर्डर केलेले होते, मला माहिती पण नव्हतं, सरप्राईज दिलं होतं. त्यानंतर ना हे कानातले वैशूंनी घेऊन दिलेले आहे, म्हणजे त्यांनी पण सरप्राईजच दिलेलं होतं. आई गेल्या होते तेव्हा माझ्याजवळ आईंजवळ पाठवलेलं होतं त्यांनी. त्यानंतर ना ताईंनी साकड्या आणल्या. त्यांना माहिती आहे की मला नाजूक नाजूकच साकड्या घालायला आवडतात, तर मला साकड्या खूपच आवडल्या, म्हणजे पायातले पैंजण मी साकड्या म्हणते. आमच्यासारखी जोडी पाहिजे, नाही तर कोणी कोणी तर चुगल्या लावतात आणि घर फोडण्याचं काम करतात. तर बाय.